Pune महानगरपालिका निवडणुकीला अगदी बोटावर मोजण्या इतके दिवस शिल्लक आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष आणि आरपीआयच्या प्रभाग क्रमांक सतरामधील अधिकृत उमेदवार प्रशांत तुपे, पायल विराज तुपे, खंडू सतीश लोंढे, शुभांगी किरण होले शिवरकर या चारही उमेदवारांचा प्रचार रामटेकडी, माळवाडी, वैदुवाडी परिसरामध्ये जोरदार सुरू आहे. प्रभागातील सुरक्षा नगर जुनी म्हाडा कॉलनीमध्ये भाजपा आणि आरपीआयच्या उमेदवारांचा प्रचार सुरू असताना परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. महिलांनी औक्षण करून प्रशांत मामा तुपे मतदान कमळाला तुम्हालाच करू असं उमेदवारांना स्पष्ट सांगितलंय. यावेळी भाजप आणि आरपीआयचे अधिकृत उमेदवार प्रशांत तुपे यांनी सांगितलं की सत्ताधाऱ्यांनी या परिसराचा विकास केला नाही, आलेला निधी बळकावला, सर्वसामान्य जनतेला भ्रमित ठेवून फक्त आश्वासन दिलंय. आता जनता त्यांना घरचा रस्ता नक्कीच दाखवणार. प्रभाग क्रमांक सतरा मधील सर्व परिसरातील सुरक्षा नगर या भागामध्ये नव्याने विकास आराखडा तयार करून या ठिकाणी निधी उपलब्ध करून देणार आहे. केंद्र आणि राज्यामध्ये भाजप सरकार आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास हा निश्चित आहे. जनता आमच्या पाठीशी आहे. भारतीय जनता पक्ष आणि आरपीआयच्या अधिकृत चारही उमेदवारांचा विजय जनता निश्चित करून देणार. आम्ही या प्रभागातील सुरक्षा नगर म्हाडा कॉलनी परिसराचा विकास करणार असल्याचं सांगत स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना प्रशांत तुपे काय म्हणाले पाहूयात.
पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. बोटावर मोजण्या इतके दिवस शिल्लक आहेत निवडणुकीला. अशातच अनेक पक्षांचे मातब्बर मंडळी, मातब्बर उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि त्यांचा प्रचार जोरसोरात ढोलताशांच्या गजरामध्ये चालू आहे. अशातच आपण पाहतोय भारतीय जनता पार्टी आर पी आयचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक सतरामध्ये आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊयात त्यांच्याकडून की त्यांना नेमका आता प्रतिसाद कसा मिळतोय. तर आपल्यासोबत प्रशांत मामा तुपे आहेत. अ, मामा, काय सांगाल तुम्ही अ, घरोघरी सोसायटीमध्ये जाऊन फिरताय, आता सुरक्षानगरच्या म्हाडा जुन्या कॉलनीमध्ये आहात, तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय जनतेचा?
अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतीक प्रतिसाद मिळतो आहे. नावाला सुरक्षा नगर आहे, पण इथं कुठलीही सुरक्षा नाही आहे. आम्ही आत्ता जो फिरतोय भाग, अतिशय दयनीय परिस्थिती आहे. कुठं पाईपलाईन नाही, कुठं पाण्याचे प्रॉब्लेम आहे, रस्ते व्यवस्थित नाही, ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सुरक्षा. ह्यातली जर गुंडगिरी संपवायची असेल तर मतदार राजांनी आता त्यांनी पूर्ण विचार करून ह्यावेळेस नक्कीच आम्हाला ते साथ देतील. इथले जी हुकुमशाही मोडीस काढते असा आम्हाला अंदाज आहे. ह्या भागातील जे काही प्रलंबित प्रश्न राहिलेले आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि जनता आम्हाला अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहे.
अ, काय वाटतं, सुरक्षानगर हा मा जुना महाणी कॉ म्हाडा कॉलनी आहे, या ठिकाणी कोणते असे प्रश्न आहेत जे तुम्हाला मार्गी लावावेसे वाटतात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं ज्या गरीब गोर गरीब जनता आहे, हातावर पोट भरणारी जनता आहे, त्यांच्यासाठी प्राथमिक आपल्याला रोजगार उपलब्ध करून देणं, त्यांच्या दवाखान्याची एक मोठी सोय करणं, शाळा उपलब्ध करून देणं, अशा प्रकार बऱ्याचशा प्रकारच्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यांचा सुरक्षा. लहान लहान मुलांवर आज जे काही आघात होतात, त्यांच्यावर जे काही विचाराची हे होती, तिथं गुंडगिरीचा हा काय माहोल समजला जातो आहे. सगळ्यात पहिला तिथले आम्हाला ते गुंडगिरी संपवायचे आहेत, त्यासाठी पारंपरिक जे पहिले उमेदवार आहे त्यांना ह्यावेळेस लोक घरचा रस्ता दाखवतील आणि नवीन आमच्यासारख्या तरुण चेहऱ्यांना नवीन काहीतरी उमेदीने काम करण्याची संधी आम्हाला नक्कीच देतील. ह्यावेळेस भाजपचे चारही नगरसेवक शंभर टक्के निवडून येतील असं मला जनतेच्या प्रतिसादावरून वाटतं आहे.
ओके, अ, नक्कीच आपल्यासोबत अ, अ, मामांनी सांगितले अनेक अ, विकास कामे करण्याचा त्यांचा ध्यास आहे या ठिकाणी आणि नक्कीच जनता त्यांना कौल देईल. तर आपल्यासोबत अ, महिला उमेदवारसुद्धा येतात. शुभांगीताई, काय सांगाल, आपल्याला काय वाटतं महिला सक्षमीकरणासाठी आपल्याला काय करावं असं वाटेल? मी तुमच्याकडे पण येणार आहे.
ह्या शुभांगी.
मी शुभांगी ताई आहे, त्या पायल ताई आहे ना.
शुभांगी तुम्ही.
महिला सुरक्षेसाठी भरपूर योजना आहेत. महिलांचे प्रश्न आहेत, जसे पाणी समस्या वगैरे आहेत. नवीन जी पिढी, उगवती पिढी आहे, ती व्यसनाधीन होत चाललेली आहे. लहान मुलांना शाळा नाही आहे. इथे फिरताना असं जनतेकडनं समजलं की त्यांना इंग्लिश मिडियमची शाळा या प्रभागामध्ये हवी आहे. महिला सुरक्षेचे प्रश्न आहेत. महिला स्वच्छतागृह नाही आहेत इथे. रस्ते व्यवस्थित नाही आहे. खूप अस्वच्छ परिसर आहे हा.
मग काय तुम्ही अ, अस्वच्छ परिसर आहे तर याला म्हणजे स्वच्छ आणि निरोगी करण्यासाठी काय उपाययोजना करणार?
नक्कीच सगळ्या उपाययोजना ज्या आहेत त्या आम्ही करणारच आहोत आणि पूर्ण महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक सतरा हा स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित प्रभाग ओळखला जाईल या पद्धतीनेच आमच्या कामाची वाटचाल राहणार आहे.
ओके, अ, नक्कीच महिला उमेदवार दुसऱ्या ताई काय सांगाल आपण, काय वाटतं तुम्हाला, अ, महिलांचा जन आशीर्वाद घेत आहे, ऑप्शन होतं या ठिकाणी, तुम्हाला काय करावं असं वाटतं महिलांसाठी?
महिलांचा खूप छान रिस्पॉन्स आम्हाला मिळत आहे. अ, सर्व महिला आम्हाला खूप छान स्वागत करत आहेत. तर महिलांचे खूप प्रश्न आहेत, जसं की मेन पाण्याचा प्रश्न, अ, महिला सुरक्षेचा प्रश्न, महिला स्वच्छता गृहाचा प्रश्न आणि जे अ, महिलांचा मेन प्रश्न आहे की त्यांची जी लहान मुलं आहेत ती लहान मुलं एक सुसंस्कृत अ, पिढी घडली पाहिजे आणि अ, शिक्षित पिढी घडली पाहिजे. तर त्यांच्यासाठी त्यांची एक त्यांचं स्वप्न आहे की आपली मुलं एक अ, इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकायला पाहिजे. तर इंग्लिश मीडियम स्कूल लहान मुलांसाठी, महिलांसाठी रोजगार योजना, ज्या महिला घरी बसून आहेत त्यांना बाहेर पडता येत नाही आहे काही कारणांमुळे, लहान मुलं आहेत घरी, वृद्ध लोकं आहेत घरी, तर त्यांच्यासाठी घरी बसल्या रोजगार योजना कशा चालू होतील ह्याकडेच आमचं लक्ष राहील.
ओके, नक्कीच महिला उमेदवारांचं आपण म्हणणं जाणून घेतलं आहे. खंडू लोंढे अधिकृत उमेदवार आहेत भाजप आर पी आयचे आपल्यासोबत. काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला नव्याने काय करावं असं वाटतंय प्रभागासाठी, तुमच्या वस्तीसाठी?
खरं म्हणजे बोललं तर इथं महिलांसाठी एक दवाखाना खोलला पाहिजे आणि यांची प्रमुख अडचण म्हणजे इथं राशनचं दुकान नाही. कित्येक वर्ष झाली, पाच सहा हजार लोक वस्ती असले तरी या ठिकाणी विकास नावाचं एकही काम झालेलं नाही आहे. अर्धे अर्धे कामं करून पुढच्या पाच वर्ष नेते येऊन फक्त मत मागतात आहे. इथल्या लोकांना जी अडचण आहे ते आम्ही नक्कीच दूर करू आणि भा भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार भरघोस मताने निवडून येतील. आमचे लहू कांबळे आमचे मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही प्रचार करत आहे आणि चारही आर पी आय भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निश्चितच विजयी होईल.
नक्कीच आपण पाहतोय अ, भारतीय जनता पार्टी आर पी आयचे अधिकृत चारही उमेदवार आपल्यासोबत होते. अ, अनेक विकास कामं करण्याचा त्यांचा मानस आहे आणि जनता नक्कीच कौल आम्हाला देईल. पण अ, येणारे पंधरा तारीख आहे, पंधरा जानेवारीला मतदान आहे. तर नेमकं मतदार राजा मतदानरूपी आशीर्वाद कोणत्या पक्षाला देतोय, कोणत्या उमेदवाराला देतोय आणि कोणत्या पक्षाचा महापौर महानगरपालिकेच्या अ, सिंहासनावर विराजमान होतो ते पाहण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ते पाहण्यासाठी आपण पाहत राहा पा star Maharashtra news, Pandharinath Patil, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.